सर्वांना जय भीम. माझं नाव प्रज्ञा कुमार गावंडे आहे. मी समता सैनिक दलाची एक सैनिक आहे. तर भारतीय बौद्ध महासभा समता सैनिक दल अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब व समता सैनिक दलाच्या वतीने एक विशेष सूचना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेले समता सैनिक दल हे समानता, शिस्त आणि बंधुत्वाचा वारसा जपणारे संघटन आहे. याच परंपरेला पुढे नेण्यासाठी पिंपरी चिंचवड शहर अंतर्गत शिबिर आयोजित केले आहे. समता सैनिक दल म्हणजे नेमकं काय? तर समता सैनिक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये स्थापन केलेले एक सामाजिक व अनुशासित स्वयंसेवक संघटन आहे. समाजातील असमानता, जातीभेद, अस्पृश्यता दूर करण्यासाठी लोकांमध्ये अनुशासन, संघटन शक्ती आणि सामाजिक बांधिलकी निर्माण करण्यासाठी बौद्ध आणि आंबेडकरी चळवळीत शिस्तबद्ध स्वयंसेवक तयार करण्यासाठी आणि समाज सुधारणा व मानवाधिकारांसाठी एकत्रित संघटित शक्ती निर्माण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलाची स्थापना केली होती. तर समता सैनिक दल नेमकं काम काय करते? तर बौद्ध आणि सामाजिक कार्यक्रमात व्यवस्था सांभाळणे, महापुरुषांच्या जयंती, प्रेरणा दिवस, दीक्षाभूमी, चैत्यभूमी इत्यादी ठिकाणी शिस्त राखणे, समाजात समानता, बंधुता, न्याय या मु या मूल्यांचा प्रचार प्रसार करणे व आपत्ती काळात मदत करणे इत्यादी सर्व कामे समता सैनिक दल करते. दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते पाच वाजेपर्यंत एक दिवसीय शिबिर होणार आहे. स्थळ ऐतिहासिक धम ऐतिहासिक धम्मभूमी, देहूरोड, पुणे. शिबिरासाठी आपल्याला दोन पासपोर्ट साईज फोटो व आधार कार्डाची एक झेरॉक्स लागणार आहे. जर समता सैनिक दलाचे आपल्याला सर्टिफिकेट हवे असल्यास चारशे रुपये आणि नको असल्यास तीनशे रुपये इतकी फी आहे. तर या फी मध्ये आपल्याला चहा, नाश्ता व एक वेळच्या जेवणाची सोय केलेली आहे. तर lieutenant general P S Dhoble sir व शिक्षक lieutenant colonel major M D Londhe sir व शिक्षक सहाय्यक शिक्षक मेजर कांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर होणार आहे. अठरा वर्षाच्या पुढील सर्व महिला पुरुष या शिबिरामध्ये सहभाग घेऊ शकतात. स तर याला समता सैनिक दलच नेमकं का म्हणतात? तर समता म्हणजे समानता, सैनिक म्हणजे लढणारे आणि दल म्हणजे संघ. हे सैनिक शस्त्राने नव्हे तर संविधानिक मूल्ये, विचार आणि सामाजिक कार्याने समाजातील गैरप्रथा व अन्यायाविरुद्ध लढतात. आपल्याला जर आंबेडकर घराण्याचे संरक्षण करण्याची संधी मिळत असेल तर आपण नक्कीच ती संधी सोडली नाही पाहिजे. आपण लवकरात लवकर यासाठी नाव नोंदणी.